मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट हे केलेलं आहे त्यांनी ऑफिशियल वक्तव्य मुख्यमंत्र्यांचं आहे की कोणाच्याही आरक्षणा धक्का न लावता आमचा हा जी आर आहे त्याच्यामुळे ओबीसीवरही अन्याय होणार नाही आणि ना मराठा ना ना समाजाला आरक्षण मिळेल अशा प्रकारचा जी आर शासनाने काढल्याचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं आहे त्यामुळे राज्याच्या प्रमुखांनी एकदा वक्तव्य केल्यानंतर मग त्यावर शंका घ्यायचं काही कारण नाही ठीक आहे त्यांचा स्टँड असेल जो असेल तो पण मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत त्यांनी निर्णय जो घेतला आहे त्यांनी स्पष्ट केलं की कोणत्याही समाजाचं आरक्षण न काढता हे आरक्षण आम्ही दिलेलं आहे त्याच्यामुळे कोणालाही नुकसान होणार नाही ना ना स्पष्ट केलं मला वाटतं की अशी घाई न करता आधी जे निर्णय घेतले शासनाने ते लागू व्हावेत प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे अँगल आहेत त्यामुळे त्यांची जी काही मागणी असेल त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटावं बाजू मांडावी असं आहे की आरक्षण कुठले देत असतं आता बंजारा याच्या विजयी मध्ये आहेच ना आरक्षण आरक्षण लागू लागू दे त्यांचं नाही असं वेगवेगळ्या चर्चा वेगळे विषय होते त्यामुळे एकदम मी काय त्याचा अभ्यास केलेला नाही मला त्यात ते वास्तव समजून घ्यावा लागेल आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटावं बाजू मांडावी आमची भूमिका मांडलीच ना आम्ही माझी भाषणच आहेत सभागृहामध्ये वेळ काय मांडलो असून माझी काय भूमिका रोज बदलत नाही मी माझी भूमिका जी काही होती आणि आहे ती माझी भाषण सभागृहात विधानसभेत बसताना मी बोललेलो आहे जे बोललो